Pune महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झालेल्या 34 गावांच्या मूलभूत सोयीसुविधांसाठी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली 18 लोकप्रतिनिधींची समिती स्थापन करण्यास राज्य सरकारने नुकतीच मान्यता दिली. त्यामध्ये shivane, uttamnagar, kondhave dhawade आणि न्यू kopare या 4 गावांचे लोकप्रतिनिधी म्हणून sachin Vishnupant dangat यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे महापालिकांच्या निवडणुका होईपर्यंत या गावातील विकास कामे आता sachin dangat यांच्या माध्यमातून केली जाणार आहेत. याबाबत sachin dangat यांना चेकमेट टाईम्सने विचारणा केली असता ते म्हणाले, या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
खरं तर या निवडीच्या मागचं कारण म्हणजे हे महायुती सरकार, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या तिघांच्या महायुतीतून ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आमची निवड झालेली आहे. या 34 गावात बऱ्याच प्रकारच्या समस्या आहे. कॉर्पोरेशनमध्ये ही गावं नव्याने गेल्यामुळे या गावांना कोणी नगरसेवक नव्हता, तर मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून ही 34 गावांची समिती तयार झालेली आहे. या समितीमध्ये आम्ही 18 जण सदस्य आहोत. 34 गावामधून जे जे सदस्य या ठिकाणी नेमणूक झालेली आहे या सदस्यांच्या वतीने आम्ही या 34 गावांचा कारभार पाहणार आहोत. महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या गावात ज्या ज्या काही समस्या असतील, या ठिकाणी लोकप्रतिनिधी नसल्यामुळे स्थानिक लेवलचा या ज्या काही समस्या आहे आम्ही त्या शासन दरबारी मांडणार आहोत. आणि या भागातील ज्या प्रमुख समस्या आहे, ट्रॅफिकच्या असेल, आज आपल्या shivane, uttamnagar, Kondhwe, kopare, कॅनेल रोडची समस्या असेल, या भागातील पाण्याची समस्या असेल, या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी एक भारतीय जनता पार्टी आणि या भागाचे आम्ही सगळे कार्यकर्ते, आपले आमदार साहेब, आम्ही सगळे यासाठी प्रयत्न करणार आहोत.
कॅनल आणि हे प्रमुख मुद्दे झाले. आता त्याच्यासाठी निधीसाठी वगैरे कशा काय नियोजन केलंय, वेगळे कोणते प्रकल्प आणण्यासाठी काय नियोजन केलंय का, विकास आराखड्यासाठी काय नियोजन आहे?
या समितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी काही निधीचं नियोजनसुद्धा केलेलं आहे. कालच आमची नियुक्ती झालेली आहे. येणाऱ्या काही 2-4 दिवसामध्ये त्याचा आम्हाला पत्रसुद्धा मिळणार आहे. या योजनेची आम्ही पूर्ण माहिती घेऊ या समितीची आणि त्याच्यातून आपल्या भागामध्ये कुठला निधी आणता येईल, कुठल्या प्रमुख नागरी समस्या आहे त्या कुठल्या कामाला प्राधान्य देता येईल, त्यासाठी आम्ही या ठिकाणी 100% प्रयत्न करणार आहोत आणि ते काम या भागात करूनसुद्धा घेणार आहोत.